उन्हाळा आणि गरमी जोरात चालू आहे म्हणून उन्हाळ्यासाठी एक summer friendly, budget friendly, pocket friendly आणि स्वेट फ्रेंडली असा मेकअप मी तुमच्याशी शेअर करेन, फक्त आणि फक्त तीन मेकअप प्रॉडक्टचा वापर करून. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि तुम्हाला सर्वांचं AlwaysPrettyUseful Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या मेकअप व्हिडिओमध्ये आपण वापरणार आहेत Lakme Rose Powder, Lakme Eyeconic Kajal आणि एक लिप बाम किंवा लिपस्टिक. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया आणि सगळ्यात अगोदर आपण पी एच डी करणार आहेत या लॅक्मे रोज पावडरची, कारण सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्ट आहे हा आजच्या व्हिडिओचा, समरचा आणि बाकी सीझनचा सुद्धा. हा ऑइल कंट्रोल म्हणून उपयोगी ठरतो आणि तुम्ही हा पावडर रोजसुद्धा वापरू शकता, डेली मेकअपसाठी सुद्धा वापरू शकता, काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाहीत. आणि इथे तुम्हाला क्वांटिटी बरीच मिळते, चाळीस ग्रामची क्वांटिटी मिळते आणि इथे तुम्हाला फक्त वीस ग्राम दिसत आहे, कारण वीस ग्राम मी वापरून घेतलेलं आहे. आणि क्वांटिटी आणि क्वालिटी इथे दोन्ही तुम्हाला मिळतात अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये. सोबत हा फ्लॅटवाला स्पंज फ्री मिळतो, हा नाही मोठावाला नाही तर छोटावाला स्पंज फ्री मिळतो, बट बेटर आहे की तुम्ही मोठा स्पंज यूज करा कारण तो सोयीस्कर ठरतो. तर इथं होल्स आहेत ट्रान्सपरंट कॅपला आणि तिथून प्रोडक्ट बाहेर पडतो. तर आता आपण अप्लाय करूया मॉइश्चरायझर, जो मॅच करतो डब्बा माझ्या टॉपशी. तर निव्याचा मॉइश्चरायझर मी अप्लाय करत आहे अगदी थोड्या प्रमाणात पूर्ण फेसवरती, कारण सीझन कोणताही असो मॉइश्चरायझर स्किप करायला नको. सो मॉइश्चरायझर अप्लाय करून झाल्यानंतर एक दोन मिनटानंतर मी नेक्स्ट प्रोसेस सुरू करेन. आणि हा निव्या मॉइश्चरायझर स्किनला ग्रीसी करत नाही म्हणून मी हा कंटिन्यू ठेवला आहे उन्हाळ्यामध्ये सुद्धा. जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही निव्या मॉइश्चरायझर अप्लाय करू शकता, बट ऑइली स्किन असेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल अप्लाय करा. चांगल्या क्वालिटीचे ॲलोवेरा जेल जर वापरायचे असतील तर इथे खाली मी सजेस्ट करेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असेल, तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. किंवा तुम्ही लॅक्मे रोज पावडरच्या अगोदर मॉइश्चरायझरच्या ऐवजी सनस्क्रीनसुद्धा वापरू शकता. सनस्क्रीन लोटसचा चांगला आहे, एस पी एफ फिफ्टीवाला सनस्क्रीन वापरा. आणि सनस्क्रीनवरून सुचलं की या लॅक्मे रोज पावडरमध्ये सुद्धा इनबिल्ट सनस्क्रीन आहे, बट किती प्रमाण आहे त्याचं हे त्यांनी मेन्शन केलेलं नाही आहे. तर बेटर आहे की आपण आपला सनस्क्रीन वापरून घ्यावा. तर हा जो फ्लॅट स्पंज आहे त्याच्यामध्ये त्याने खूप जास्त वेळ लागतो जर तुम्ही तो वापराल तर. सो म्हणून मी तुम्हाला बोललो की जो मोठा स्पंज असतो त्याचा वापर करा, जेणेकरून फटाफट ॲप्लिकेशन प्रोसेस होऊन जाते. इथे खूप खेळ होऊन जातो आहे कारण खूप टाईमपास होतो इथे हा स्पंज वापरला तर, स्पंज <laughs> वापरला तर म्हणून. आणि लॅक्मे रोज पावडरमध्ये दोन शेड्स आहेत, लाईट स्किन आणि डार्क स्किनसाठी. लाईट स्किनसाठी सॉफ्ट सॉफ्ट पिंक शेड आहे आणि वार्म पिंक हा शेड आहे डार्कर शेडसाठी I think. तर जे काही असेल मी स्क्रीनवरती मेन्शन करेल, तुम्ही रीड करू शकता. तर इथे तुम्ही कम्पेअर करा की दोन्ही फेसमध्ये किती फरक आहे. आणि तर आता आपण उरलेला जो हाफ फेस आहे तो कवर करून घेऊया दुसऱ्या स्पंजच्या मदतीने. इथे तुम्ही पाहू शकता हा जो स्पंज आहे तो मोठा आहे, पसरट आहे, वाईड आहे, फ्लफी आहे वगैरे वगैरे आहे, म्हणून ॲप्लिकेशनची प्रोसेस खूप फास्ट होऊन जाते, फटाफट होते. आणि डोळ्यांच्या आजूबाजूला पावडर लावायला विसरू नका, कारण नंतर आपण काजळ लावणार आणि काजळ पसरू नये, तो सेट राहावा म्हणून आपण डोळ्यांच्या आजूबाजूला व्यवस्थितपणे पावडर लावून घ्यावा, जेणेकरून जे ऑइली असतील आयलिड ज्यांचे त्यांचा काजळ हा पसरणार नाही. तर ऑइली स्किन ज्यांची असते तर त्यांच्या बाबतीत तर काजळ नेहमीच पसरतो.
काजळ कितीही जबरदस्त असेल, कितीही महागडा असेल, कितीही क्वालिटी बाज असेल, तरी पण काजळ पसरतोच पसरतो. म्हणून ॲप्लिकेशनच्या पूर्वी, काजळ लावण्याच्या पूर्वी आणि नंतर तुम्ही पावडर नक्की सेट करून घ्या डोळ्यांच्या आजूबाजूला. आणि इथे तुम्ही पाहिलं आहे मी लोअर आणि अपर वॉटरलाईनला काजळ अप्लाय करून घेतलं आहे आणि इनर आणि आउटर कॉर्नरसुद्धा फिल करत आहे. तर त्यानंतर आयब्रोसुद्धा मी काजळ पेन्सिलचाच वापर करून फिल करेन, कारण आयब्रो जर तुमच्या रेडी असेल, फिक्स असेल, नॅचरली देवाने दिल्या असतील तर ठीक आहे, आयब्रोज फिल करण्याची गरज नाही समरमध्ये. बट मला इथे खूप रेअर आयब्रोज आहेत म्हणून मी काजळाचाच वापर करून आयब्रोज फिल करत आहे, कारण हा फक्त तीन मेकअप प्रोडक्टचा व्हिडिओ आहे म्हणून. आता तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही लिपस्टिक किंवा लिप बाम इथे वापरू शकता. आणि लिप्सला प्रेप करायला मला आवडतं, सीझन कोणताही असो लिप बाम मी स्किप करत नाही. लिप्सला प्रेप करते, जसं आपण स्किनला प्रेप करतो प्रायमर लावून, ॲलोवेरा जेल लावून, त्याचप्रमाणे इथे मी लिप बाम लावून प्रेप करत आहे लिप्सला. लिप्स थोडेसे डार्क झालेले आहेत कारण या व्हिडिओ शूट दरम्यान मी आजारी पडली होती. सो मी लिप बामच्या लेअर लेअरवरती एक लिपस्टिकचा लेअर चढवत आहे. ही लिपस्टिक एसेन्सची आहे, नॅचरल पिंक शेड आहे आणि क्रीमी लिपस्टिक आहे. शक्यतो क्रीमी लिपस्टिक समरमध्ये टिकत नाहीत, लास्ट करत नाहीत, बट मला जर मॅट आणि लिक्विड लिपस्टिक असतात तर शक्यतो मला सूट होत नाहीत म्हणून मी ते वापरणं अवॉइड करत असते. जर तुम्हाला सूट करतो तुम्ही लिक्विड मॅट लिपस्टिक नक्की वापरा, समरसाठी अगदी बेस्ट ऑप्शन असतो तो. तर अधूनमधून तुम्ही लिपस्टिकचा आणि कॉम्पॅक्ट पावडरचा सुद्धा टचअप देऊ शकता, म्हणजेच रोज पावडरचा टचअप देऊ शकता, कारण इथे फाउंडेशन वगैरे काहीच आपण वापरलं नाही. सो फटाफट तुमचा टचअपसुद्धा होऊन जातो. तर अशा प्रकारे इझिली तुम्ही टचअपसुद्धा देऊ शकता. तर हा होता आजचा तीन मेकअप प्रोडक्टचा Summer Makeup ट्युटोरियल. आणि जर तुम्हाला आजचा मेकअप आणि व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रेड सबस्क्राईब बटन दिलेलं आहे आणि सोबत जो बेल बटन आहे तो पण प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओबद्दल माहिती मिळेल. खाली कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा की आजचा व्हिडिओ हा कसा.